संध्याकाळचे 5-5:30 वाजले आता. सर्व काही किचनची क्लिनिंग माझी झालेली आहे आणि खूप फ्रेश वाटतं.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी इथे मी निशाची मेहंदी घेतलेली आहे ब्लॅक रंगाची. मिस्टरांचे केस ना फार सफेद झालेले आहे, तर बरेच दिवस झाले त्यांना व्हिडिओमध्ये पण घेतलं नाही, कारण त्यांचा अवतारच खूप खराब दिसत होता. म्हटलं चला आज त्यांचे केस आहे ना वेळ काढून मस्त काळे करू. त्यामुळे मी इथे 15 रुपयाचं हे निशाचं छोटंसं पाऊच आणलं आणि त्यामध्ये पाणी टाकून आता हे मिक्स करते. याला काही भिजत ठेवायची गरज नाही, लगेच मिक्स करून आपण केसांना लावू शकतो. आता बरेच जण मेहंदी लावत नाही कारण त्यामध्ये केमिकल असतं, पण मिस्टरांना आहे ना हेच लागतं. मी आहे ना माझा जो कलर आणला होता ना मॅट्रिक्स कलर, तो त्यांना लावला होता, पण त्यांचे केस आहे ना रोज त्यांना धुवावे लागतात, कारण त्यांना केस धुतल्याशिवाय करमत नाही. तर हे बघा इतके सर्व केस आहे ना पांढरे झालेले आहे आणि जो मी कलर लावला होता ना त्यांना माझ्या केसांना आणला तो, तर तो एका महिन्यातच निघून गेला, कारण खूप जास्त वेळा जर आपण केस धुतले तर तो कलर आहे ना लगेच निघून जातो. आता मिस्टरांना लावून आहे ना 1 महिना झाला असेल आणि मला तो कलर लावून आहे ना 2 महिने झाले, अजून पण माझे केस एवढे काही पांढरे दिसत नाही, कारण मी केस खूप जास्त वेळा धुवत नाही. आपण लेडीज काही रोज रोज केस धुवत नाही, पण तुम्ही जर खूप वेळा केस धुतले तर तो कलर पण 2 महिन्याच्या आत निघून जाईल. पण मी कलर लावून आता 2 महिने झाले, अजून 1 महिन्याने कलर करेल केसांना, कारण मी खूप जास्त वेळा केस काही धुवत नाही, त्यामुळे मग तो 3 महिने राहतो आपल्या केसांना. मॅट्रिक्स कलर मी तुम्हाला दाखवला पण आहे व्हिडिओमध्ये, त्यासोबत एक डेव्हलपर पण मिळतं, तर ते मिक्स करायचं असतं, कसं लावायचं काय यावरती मी पूर्ण व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की बघा माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये. चला तर आता मिस्टरांच्या सर्व केसांना आहे ना अशा प्रकारे मी ही मेहंदी लावून घेतली. ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित लावता येते आणि बऱ्याच वर्षांपासून ते निशाचीच मेहंदी केसांना लावतात, तर छान असते ही पण, म्हणजे जवळपास 3 महिने तरी ती त्यांच्या केसांना राहते. रोज केस धुतले तरी ती लवकर काही जात नाही. संपूर्ण केसांना मेहंदी लावल्यानंतर जाड दाताच्या कंगव्याने ना केस आहे ना असे विंचरायचे, म्हणजे डोक्याचा एक ना एक केस आहे ना एकदम काळा होतो, पांढरा अजिबातही दिसत नाही कुठेही. तर अशा प्रकारे सर्व केसांना मेहंदी लावल्यानंतर आहे ना 1-1.5 तासाने आपल्याला केस आहे ना धुवायचे, पण केस धुताना शॅम्पूचा वापर करायचा नाही आणि थंड पाण्यानेच धुवायचे किंवा कोमट पाण्याने, खूप गरम पाण्याने धुवायचे नाही.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला सकाळी मिस्टरांच्या केसांना मेहंदी लावली होती, आता 1-1.5 तास झालाय, तर ते ओट्यावरतीच केस धुत आहे. केस धुतल्यानंतर तुम्हाला दाखवते केस कसे झाले, काळे भोर मस्त झालेले आहे. <laughs> मिस्टरांचा अवतार खूप खूप खराब झालेला होता एवढ्यात कामाच्या घाईगर्दीमध्ये ना मलाही वेळ नव्हता मेहंदी लावायला आणि त्यांनाही वेळ नव्हता. तर आज रविवार आहे, आज काम बंद आहे, म्हणजे आमचं घराचं काम बंद आहे, कामगार आलेले नाही आहे आणि घरातलं काम चालूच आहे. आपलं लाडू बनवण्याचं, स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज मी ना पालकची भाजी बनवते. तर चला शेपू पालक पातळ भाजी बनवते आज शेपू पालकची. इथं मी पालक स्वच्छ धुवून आहे ना पाण्यामध्ये ठेवलेला आहे. थोडासा आहे ना अर्धवट वाफवून घेते, म्हणजे उकडून घेते.
रोजच्या ज्या भाज्या असतात ना तर त्यांच्या साध्या सिंपल रेसिपी असतात, तर मी तुम्हाला दाखवते आणि दाखवली नाही तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई आम्हाला या भाजीची रेसिपी दाखवा, कशी केली ते सांगा. म्हणून म्हटलं चला थोडक्यात तुम्हाला भाजीची रेसिपी पण शेअर करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहे ना थोड्याशा वाटून घेतल्या आणि यामध्ये आता भाजलेले थोडेफार शेंगदाणे आहे ना जाडसर वाटून घ्यायचे. तर ह्या भाजीला आपण भिजवलेली चणा डाळ पण टाकू शकतो, खूप छान लागते. पण मी चणा डाळ आहे ना भिजवलीच नाही, तर अशा प्रकारे वाटण वाटून घेतलं. आणि ही कढई पण मला खूप वेळा विचारण्यात आली की ताई कुठून घेतली, तर ही the Indus valley कंपनीने मला पाठवली आहे. यापेक्षा एक मोठी पण आहे, तर दोन्ही पण कढाया मला त्यांनीच पाठवल्या. बार्टर प्रमोशन असतं तर यामध्ये ते वस्तू देतात, पैसे देत नाही. पण ह्या कढई खरंच खूप छान आहे, स्टेनलेस स्टीलच्या आहे, तर यामध्ये अन्न पदार्थ अजिबात चिटकत नाही, जळत नाही, खूप भारी होतो. आणि ॲल्युमिनियमच्या कढईपेक्षा स्टेनलेस स्टीलच्या कढईमध्ये पदार्थ बनवलेला कधीही आरोग्याला चांगलाच असतो, तर म्हणून मग मी या कढई वापरते. आता पालक पण मी मिक्सरला थोडासा फिरवून घेतला, खूप जास्त बारीक करायचा नाही. तेलामध्ये मी आधी लसूण टाकला होता फोडणीला, जिरा आणि लसूण फोडणीला टाकल्यानंतर वाटण टाकलं आणि पालकची भाजी पण टाकली. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आहे ना मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं मिक्सरच्या भांड्यातच. चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजीला 5-7 मिनटं शिजू द्यायचं. तुम्हाला जशी पाहिजे घट्ट पातळ तुम्ही करू शकता. बेसन पीठ टाकलंय आपण यामध्ये, तर भाजी थोडीशी थिक बनते आणि चवीलाही खूप भारी लागते. आता भाजी झालेली माझी, सर्व स्वयंपाक झाला, जेवण झालं आमचं. आणि आज मी ना किचनची थोडीफार क्लिनिंग करते. 4-5 दिवसांपासून मी ह्या रॅके ना रिकाम्याच करून ठेवलेल्या होत्या. तर एका ताईंची मला कमेंट पण आली होती की ताई यावरच्या काचेच्या बरण्या खाली का ठेवल्या तुम्ही, तर तुम्हाला माहितीच आहे हॉलमध्ये जिना होता तर तो आम्ही काढला आणि जिना काढताना आहे ना ते मशीन आहे ना ते भिंती फोडण्याचं तर ते चालू होतं आणि इथे काचेच्या बरण्या ठेवलेल्या होत्या, भिंतीला पण हादरे बसत होते. तर मिस्टर बोलले की इथल्या बरण्या काढून घे, नाही तर बरण्या फुटतील वगैरे, त्यामुळे मग मी त्या काढून ठेवलेल्या होत्या, पण आता पुन्हा लावून देते. आणि जिना पाडल्यामुळे ना घरामध्ये थोडीफार धूळ पण होतेच, तर म्हणून मग मी सर्व काही काचेच्या बरण्या ना स्वच्छ आता कपड्याने पुसून घेते आणि पुन्हा तिथे रॅकला लावून देते. या मोठ्या मोठ्या काचेच्या बरण्या मी 125 रुपयाला एक अशा 5 घेतलेल्या होत्या, इथूनच घेतल्या मी सिन्नरमधूनच एका शॉपमधून.
तर त्या दिसायलाही छान दिसतात आणि इथे लावून दिल्या मी पुन्हा. आणि किचन ओट्याजवळील जी कडप्प्यांची रॅक आहे ना मार्बलची, तर त्यावरती पण बरीच धूळ जमा होते. तर 15-20 दिवसातून एकदा तरी ती रॅक मला स्वच्छ करावीच लागते. आणि हे प्लॅस्टिक कंटेनर पण मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेले होते. आता घेऊन त्याला 2-3 वर्ष झाले, पण अजून छान निघाले. आणि त्याचं झाकण पण एअर टाईट आहे. तर बऱ्याच वेळेस मला त्याच्या कमेंट्स येतात की लिंक द्या ताई, पण आता सध्या माझ्याकडे लिंक नाही आहे. तुम्ही ॲमेझॉनवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल किंवा मीशोवर पण आहे. सर्व काही किचनची क्लिनिंग आता माझी होत आलेली आहे. आज मला आहे ना अर्बन वाईबचं किचन क्लीनर आलेलं होतं, तर मला त्याची ॲड करायची होती, म्हणजे रील करायची होती. तर ते किचन क्लीनर खरंच खूप छान आहे. त्याने ना सर्व काही मार्बलचे कडप्पे, किचन ओटा, मिक्सर, गॅसची शेगडी, टाईल्स सर्व काही क्लीन होतं. आणि घरातलं कोणतंही फर्निचर असो, फक्त स्प्रे करायचा आहे आणि एखाद्या नॅपकिनने पुसून काढायचं. म्हणजे बघा ना, आता आमच्याकडे पाणी खूप कमी येतं, तर आपण पाण्याचा वापर न करताच किचन एकदम चकाचक करू शकतो. आता खाली इथे मी हे जे कप्पे केलेले आहे ना, तर यामध्ये ट्रॉली काही केलेल्या नाही आहे मी, फक्त या कप्प्यांना मी दरवाजे बसवून घेतले आणि मध्ये प्लायवूडचा एक पार्टिशनचा पीस टाकलेला आहे, ज्यावरती आपण काही भांडी किंवा काही डब्बे, किराणा ठेवू शकतो. या ठिकाणी माझा सर्व काही किराणा भरलेला असतो, ज्या खायच्या वस्तू असतात त्या इथे मी ठेवते. काही कंटेनर असतात प्लॅस्टिकचे जुने पुराणे, ते सर्व काही इथे मी ठेवते. सर्व कप्पा मी मोकळा करून घेतला आणि आता तो स्वच्छ पुसून घेते. खालची फरशी वगैरे सर्व काही थोडीशी खराब झालेली होती, ती पण क्लीन करून घेतली. तर हे सर्व कप्पे स्वच्छ करायला जास्त काही अवघड नाही, सोपेच आहे. तरी पण मी आठवड्यातून एकदा किंवा 15-20 दिवसातून एकदा हे कप्पे सर्व काही क्लीन स्वच्छ करून घेते. आणि हे पिवळे डब्बे आहे ना खूप सारे, तर यामध्ये ना हिरा हिंग आणते मी, पॅकिंग असतो तो डब्बा. खूप सारे डब्बे झालेले, कारण मसाल्यांसाठी मला हिंग लागत असतो, तर ते डब्बे पण मी एकावर एक असेच ठेवले, त्यामध्ये काही वस्तू भरून ठेवल्या. आता बाकीच्या पण सर्व काही बरण्या, डब्बे, प्लॅस्टिकचे कंटेनर पुसून काढले. अशा प्रकारे या सर्व काही प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये मी काही काही वस्तू भरलेल्या आहे ज्या मला लागतात. हे गुलाबी आणि ब्लू कलरच्या झाकणांचे डब्बे ना मी ज्यावेळेस घर बांधलं होतं ना त्यावेळेस घेतलेले होते. खूप जुने पुराणे झाले, पण तरीही मी ठेवते ते. आणि खाली पिठाचे डब्बे असतात माझे. त्यानंतर इकडचा जो कप्पा आहे ना, तर त्यामध्ये सर्व काही भांडीच भांडी आहे, पण बाहेरचं जे काही फर्निचर आहे ते मी एकदा क्लीन करते. अर्बन वाईबच्या किचन क्लीनरनेच मी ते सर्व काही पुसून काढलं स्वच्छ. आणि हे बघा, आतमध्ये खूप सारा भांड्यांचा पसाराच पसारा झालेला आहे. एवढ्यात भांडी पण व्यवस्थित ठेवल्या गेली नाही आहे, जशी येईल तशी मी फक्त आतमध्ये ठेवायची, एकावर एक नुसती रचून ठेवली गेली आहे. तर काही भांडी मी ट्रेमध्ये भरलेली होती, पण आता सर्व काही बाहेर काढते आणि त्यानंतर मग ती व्यवस्थित पुन्हा लावून देईल. आणि काही घासायची मला तर ती घासून टाकेल. श्रावणामध्ये आपण घराची किचनची क्लिनिंग करतो, देवपूजा करतो, महिनाभर आपण पोथी लावतो, पारायण करतो. या महिन्यामध्ये बरेच जण आपापल्या पद्धतीने पूजा पाठ करतात. तर म्हणतात की श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो.
या महिन्यामध्ये आपण जी पण पूजा करू, देवाची भक्ती करू, तर त्याचं पुण्य आपल्याला तात्काळ मिळतं. म्हणून या महिन्यामध्ये आपण जितकी पूजा पाठ करू तितकं चांगलं असतं. आता मी पण श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार पारायण करत असते. मला पण करायचं आहे, पण सध्या तुम्ही बघताय थोडा कामाचा लोड जास्त वाढलेला आहे. घरात पण काम चालू होतं, लाडूचं मसाल्याचंही चालूच आहे आणि 6 तारखेला आपल्या पूजाचा डोहळ्याचा कार्यक्रम पण आहे, तर म्हणून मग मी थांबली आहे. म्हटलं तो कार्यक्रम झाल्यानंतर मग आपण नवनाथ भक्तिसारचं वाचन पठण करू आणि 9 दिवसाचं पारायण करू, कारण मग एकदा पारायण करायला सुरुवात केली तर आपल्याला बाहेरचं खाता पिता येत नाही, त्यामुळे मग मी थांबली आहे. आणि हे सर्व काय आता किचनची जी माझी किचन क्लिनिंग चालली तर त्याचसाठी चालली, कारण मला पोथी पारायण लावायचं आहे घरामध्ये, तर घर पण क्लीन असलं पाहिजे, म्हणून मग मी हे सर्व काही आवरते. आता फ्रीज पण रिकामा करून घेतला मी. फ्रीजच्या ज्या काचा असतात त्या पण स्वच्छ धुवून काढते. नळाला काही पाणी नाही, कारण वरचे सर्व पाईप आम्ही काढलेले आहे. सिंटेक्सच्या टाक्या बाजूला ठेवलेल्या आहे, त्यामुळे बाहेर ओट्यावरती ड्रममध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे मिस्टरांनी. तेच पाणी मी आणून सर्व काही किचन आता आवरते. सर्व काही किचनची माझी क्लिनिंग झालेली होती. एका कटोऱ्यामध्ये इथे मी थोडंसं पाणी ना गॅसवरती उकळून घेते, म्हणजे कडक करते. त्यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकलं आणि यामध्ये सर्व काही जे आपले पुसायचे नॅपकिन असतात ना, ते सर्व मी या पाण्यामध्ये ना भिजत ठेवते 2-3 तास. भिजल्यानंतर आहे ना ते पटकन स्वच्छ होतात. चिकट चिवट डाग आपण पुसतो तर ते सर्व काही खराब झालेले असतात आणि मशीनला काय आपण हे नॅपकिन टाकू शकत नाही, त्यामुळे मी अशाच प्रकारे त्याला स्वच्छ करत असते. त्यानंतर बेसिंग वगैरे घासून घेतला, तेही स्वच्छ केलं. सर्व काही किचन ओटा क्लिनिंग माझी सर्व झालेली होती. आता हे ना फ्रेश होणार होते, तर मग मी आंघोळीला गेली.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5-5:30 वाजले. आता सर्व काही किचनची क्लिनिंग माझी झालेली आहे आणि खूप फ्रेश वाटतं. आंघोळ पण केली मी सर्व काही आवरल्यानंतर आणि आता चहा ठेवते. थोडासा चहा घेऊ आम्ही. दूध तापत ठेवले आणि इकडे आता चहा ठेवते.
दिवसभरचा कामाचा थकवा घालवण्यासाठी आपण थोडा तरी चहा पितो. तसं तर चहा पिणं चांगलं नाही आहे, पण चहा पिल्यानंतर खरंच थोडंसं फ्रेश वाटतं आणि किचन पण आवरल्यानंतर खूप फ्रेश फ्रेश दिसतोय ना. माझा किचन सर्वच ताईंना आवडतो. आता मी वरती बांधकाम करणार आहे, तर वरतीच राहण्याची सोय आणि किचन हॉल सर्व वरती काढणार आहे टेरेसवरती. पण खालचा किचन मला लागतोच, कारण दिवसभर लाडूचं मसाल्याचं काम खालच्या किचनमध्ये चालू असतं माझं.
त्यामुळे मग वर मी टेरेसवरती ना रेसिपीसाठी किचन तयार करणार आहे. म्हणजे रोजच्या भाज्या वगैरे माझा स्वयंपाक वरतीच होईल आणि खाली लाडू मसाले होतील, कारण इथे लाडू मसाले आम्ही खालीच बनवतो. किचन ओट्यावरती मला स्वयंपाक करायचा असतो म्हणून मग जागा कमी पडते. चला आता माझा चहा पण झाला आणि भूक लागली म्हणून मी इथे थोडीशी खारी घेतली चहासोबत. पूजाने राहुलला खूप साऱ्या कॅडबरी आणलेल्या होत्या. ती मग अशी आली होती राहुलला आणि मला फ्रेंडशिप बँड बांधायला, पण मी खूप कामात होते तर मी तिला बोलली की आत्ता नको बांधू आणि ती राहुलला बांधून गेली वाटतं. आणि कॅडबऱ्या तिला तिच्या फ्रेंडने दिलेल्या आहे, इजिप्तवरून आलेल्या आहे या, आपल्या इथे मिळता की नाही माहीत नाही, पण ती एवढ्या काही खाणार नव्हती. तर मग तिने काही राहुलला दिल्या आणि ती गेली.
काय म्हणता बोला.
अरे मी काय म्हटलो, 2 दिवस दुकान बंद आहे, परत काम बंद पडेल.
हां, मग खारीकचा कट्टा आणायचा आहे ना, खोबऱ्याचा काल आणला ना, खारकेचा कट्टा आणा.
आता तू आहे ना, तुला जेवढं लाग
बाकी सर्व आहे, खारीकचा कट्टा.
काय सर्व आहे म्हणते,
मिस्टरांचा लोक छान दिसतोय आता, मिशा पण काळ्या झाल्या.
सर्व काय म्हणते, सर्व आहे. तूप आहे, गोड आहे का?
तुपाचा डब्बा हा नाही आण, गुळाचं बॉक्स आणा.
कामं तुम्ही करताय, मला सांगायला लावा.
हा गुळाचा बॉक्स आणा, तुपाचा 5 किलोचा डब्बा आणा आणि खारीकचा कट्टा आणा.
आज पण मी लाडू बनवले मेथीचे आणि तिळाचे, पण आज रविवार असल्यामुळे कुरिअर सेंटर बंद होतं. पण हे सर्व लाडू आहे ना सिल्वर फॉईलमध्ये असे पॅकिंग करून ठेवलेले आहे आणि हे तिळाचे लाडू आज दोनच प्रकारचे लाडू बनवले. त्यानंतर मग मला माहेरी जायचं होतं.
अरे वा, अंशुला आणि शिवला काय आणलं?
असं केलं,
स्टडी टेबल आहे ना?
असं केलं, असं केलं.
हा, दोघांच्या याच्यावर कार्टून आहे रे, छान छान.
इथं मोबाईल, इथं काही बी, इथं असं वडू शकतो इथून, आणि इथं पाणी आणि इथं ताट.
हा, पाणी ताटच दिसतं का तुम्हाला? वही पुस्तक काही? हा,
वही बी ठेवू शकतो ना,
वही पण जेवायचं नाही ते.
जेवाई जेवतो बी.
नाही नाही, जेवायचं नाही त्याच्यावर.
दादा हा शू दादा हा हा
तुझा पप्पा तो हा जाडा.
पा हा परत आली दादा.
ए बाय, तो पप्पाला जाडी म्हण, जाडा म्हणली ती. पाहिलं का?
तोंड पुसून ये रे, आवरून ये, पावडर बिवडर लावून ये.
ए, तोंड
ही अंशू आहे का? तुझ्यासारखेच पिंक कलरचे कपडे घातले तिने, गुलाबी गुलाबी, मॅचिंग मॅचिंग झाली तू आणि ती.
काय करते?
मी काही कामानिमित्त माहेरी आलेली होती, तर आल्यावर मग अर्चना पण आली मार्केटमधून. ती मार्केटमध्ये गेली होती भाजीपाला घ्यायला आणि आई देवघरापुढे ना पोथी वाचते, पारायण चालू आहे तिचं शिवलेलं अमृताचं. तर मग मी इकडे हॉलमध्ये अंशू आणि शिवसोबत ना गप्पा मारत बसली. अंशूची मॅजिक पाटी, ती त्यावरती काही पण लिहिल्यानंतर बटन दाबलं की ते गायब होतं, तर ते मला दाखवत होती. त्यानंतर मग घरी निघायचं होतं, तर जास्वंदीच्या झाडाला दुरूनच बघितलं मी, एक मोठं फूल होतं, तर बाप्पांसाठी घेते.
तर मी माहेरी आली की इथून फुलं नेत असते बाप्पांसाठी. मला फुलं खूप आवडतात. बाप्पांना म्हटलं चला जास्वंदीचं फुल वाहू आणि तिथे बटर गुलाब पण आहे, तर एक फुल ते पण घेतलं. आईच्या घरी खूप छान छान मस्त झाडं लावलेली आहे फुलांची, शोची. तर हे बटर गुलाबचं पण मी कलम बनवायला लावलेला होता आईला आणि जास्वंदीच्या फुलाचा पण तिने मला कलम बनवून ठेवलेला होता, पण कोणी आलं की घेऊन जातं. तर म्हटलं चला आता बाप्पांनाही फुल वाहू आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंडिंग करू. पण तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.